Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ठेकेदाराच्या धमक्यांमुळे आदिवासी भिल्ल समाजाच्या परंपरागत मासेमारीवर निर्बंध. घोडच्या पात्रात आदिवासी भिल्ल समाज बांधवांना मासेमारी करू देण्याची मागणी. भिल्ल समाज बांधवांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ. परंपरागत मासेमारीवर उपजीविका भागविणारे आदिवासी भिल्ल समाज बांधवांना मासेमारीसाठी अडथळे आणून त्यांना धमक्या देणाऱ्या ठेकेदार व संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. पक्षाच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, सागर कचरे, संपत पवार, शहराध्यक्ष फिरोज शेख, शहर प्रभारी शहानवाज शेख, विठ्ठल मस्के, सलीम अत्तार आदींसह आदिवासी भिल्ल समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Vadgaon Shindodi, तालुका श्रीगोंदा या ठिकाणचे आदिवासी समाज या ठिकाणी आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी जे घोड धरण आहे त्या धरणामध्ये परंपरागत मासेमारी करणारा जो आदिवासी भिल्ल समाज आहे, जो अनेक वर्ष त्या ठिकाणी मासेमारी करून आपली उपजीविका भागवत आहे, त्याला त्या ठिकाणी जो काही कुबेरपुत्र जो दंडांडगा ठेकेदार समजतो स्वतःला, ते लोक ठेकेदार, उपठेकेदार अशा प्रकारची तिथं व्यवस्था निर्माण केली आणि ते लोक पैशाच्या राजकीय त्यांचं मोठं वलय असल्यानं आणि तो एका राजकीय पक्षाचा मोठा पुढारी असल्यानं त्या ठिकाणी या गरीब आदिवासी समाजावरती दबाव आणून त्यांना मासेमारी करू नका, तुम्ही पाण्यात आला तर आम्ही तुम्हाला बंदुका, आमच्याकडे बंदुका आहेत, आम्ही तुम्हाला गोळ्या मारू, तुमचे पाय मोडू. त्यांची त्या ठिकाणी माशी पकडणारी जी जाळी आहे ती पाण्यातून काढून फेकली जाते, गळ बाहेर फेकले जातात आणि त्यांना दम आणि दाकडशाही त्या ठिकाणी दाखवली जाते. तेव्हा आम्ही या समाजाला जो परंपरागत मासेमारी करतो त्याच्या उपजीविकेचं साधनच ते आहे, त्यांना मासेमारी करू द्यावी, त्यांना मासेमारी करण्यात आली पाहिजे. यासाठीच जिल्हाधिकारी साहेब आणि सहाय्यक आयुक्त मत्स्य विभाग व्यवसाय यांना आम्ही हे पत्र आज निवेदन दिलेलं आहे. हे जे ठेकेदार आहेत हे ठेकेदार अक्षरशः हे कुबेरपुत्र असल्याने यांच्यावरती दबाव आणून आणत आहेत. हा समाज जो आहे आदिवासी समाज, दलित समाज, हा समाज भूमिहीन आहे, याला राहायला सुद्धा नीट घर नाही, झोपडीमध्ये राहतो, त्याची स्वतःची शेती नाही. एवढंच काय तर या समाजाला, आदिवासी समाजाला एखादा माणूस मृत्यू पावला तर त्या ठिकाणी त्याला दफन करायला सुद्धा जागा नाही. या अवस्थेमध्ये हा समाज जगत असताना या देशामध्ये जी आलटून पालटून जी सरकारी आली त्या सरकारांनी गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये या समाजाकडे, दलित समाज, आदिवासी समाज, व्हीजीएनटी समाज यांच्याकडे कानाडोळा केला, यांच्याकडे दुर्लक्ष केलं. जाणून बुजून या समाजाला दुर्लक्ष केल्याने हा समाज आजही अतिशय बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये आहे आणि त्याची जी महत्वाचं साधन आहे का तो जो परंपरागत व्यवसाय करतो तो व्यवसाय जर त्याला करू दिला नाही तर यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तेव्हा माझं प्रशासनाला, शासनाला हे म्हणणं आहे का या समाजावरचा हा अन्याय दूर झाला पाहिजे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये घोड धरण, विसापूर तलाव आणि जे काही शिरा धरण आहे त्या सर्व ठिकाणी आदिवासी बांधव त्या ठिकाणी मासेमारी व्यवसाय करतात. परंतु जे कुबेरपुत्रांना या ठिकाणी जाणून बुजून पैशाच्या जोरावरती ठेकेदारी दिली जाते आणि ठेकेदार या सर्व परंपरागत मासेमारी करणाऱ्या बांधवांचा छळ करतात. परंतु बहुजन समाज पार्टी आम्ही ताकदीनं त्यांच्या पाठीशी आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय परमेश्वर गोनारे साहेबांची आम्ही या विषयावरती बोलू आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही या संपूर्ण दलित समाजाच्या, आदिवासी समाजाच्या पाठीशी आम्ही उभो आहोत. कोणी बंदुकीच्या जोरावर, कोणी गुंडाच्या जोरावरती जर हे मोडून काढणार असताल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाहीत. आम्ही या समाजाचा मोठा भाऊ म्हणून पूर्ण ताकदीने पाठीशी उभा आहोत आणि आम्ही या परिवर्तनाच्या लढाईमध्ये या समाजाला एकटे सोडणार नाहीत. या समाजाला न्याय मिळाला नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आदरणीय प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गोनारे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू आणि असं आंदोलन करू का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाच तर त्याला हे प्रशासन आणि शासन जबाबदार असेल, एवढं मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.